नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज लाल छान बेडगी मिरच्या घेतलेल्या आहे, कमी तिखटाच्या आहेत त्या. छान बाजारात मिळाल्या म्हणून मी घेऊन आले आणि याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. खूप सुंदर तोंडाला चव देणारी आणि जिभेवर रेंगाळत राहणारी अशी आपल्याला रेसिपी बनवायची आहे. पाण्यात घालून घेतलेल्या आहेत, छान सगळं धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती काही फवारणी केलेली असते ती सगळे असं आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आणि ही तुम्ही रेसिपी कितीही दिवस ठेवू शकता आणि कधीही खाऊ शकता अशी रेसिपी आहे. कशाही बरोबर ती चांगली लागणारी अशी रेसिपी करून घेणार आहे. आता आपण मिरच्या छान कापून घ्यायच्या आहेत, मध्ये कापून घ्यायच्या आहेत आणि आडव्या काप एक मिरचीची दोन तुकडे करायचे आहेत. अशी आपल्याला मिरची करून घ्यायची आहे. सगळ्या मिरच्या मी करून घेते, मग आपण पुढे कृती पाहू. एवढी मस्त रेसिपी होते का ही तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता अशी रेसिपी होते. आता मी एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवर आणि चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे मिरच्या. चाळणीत वाफवून घ्यायच्यात आपल्याला, जास्त पाण्यामध्ये उकळायच्या नाही. पाण्यामध्ये जास्त उकडल्या का त्याच्यात पाणी राहतं आणि मग त्या रेसिपीला बुरशी लागते, म्हणून आपण चाळणीत वाफवून घ्यायचे आहेत. सुंदर होतात, वाफ चांगली बसते आणि मिरच्या भारी होतात शिजून. आता त्याच्यासाठी आपल्याला भरपूर लसूण घेतलेला आहे, बडीशेप घेतले, जिरं घेतलेली आहे, धणे आहेत आणि हे कलोंजी आहे. कलोंजी म्हणजे कांद्याचं बी आणि हे आमचूर पावडर, तोंडाला चव येणारं, आणि लसूण भरपूरच घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला आता पॅनमध्ये परतून घ्यायचं आहे. पॅन गरम झालेला आहे, त्याच्यात आता मी घातलेला आहे धणे. धण्याचा स्वाद अप्रतिम, सगळ्याच मसाल्याचा स्वाद आपल्याला छानच लागतो. ज्याच्या ज्याच्या आहे त्याची त्याची चव भरपूरच असते. बडीशेपला पण तेवढीच मस्त चव असते. आता थोडेसे भाजल्यानंतर आपण बडीशेप घालून घेऊ. बडीशेप भाजल्यानंतर त्याचा सुगंध छान सुटतो. जिरंही घालून घ्यायचं आहे, ते सुद्धा छान खमंग परतून घ्यायचं आहे. मसाले परतले का त्यांचा स्वाद औरच येतो.
कच्च्या मसाल्यांचा वेगळा स्वाद येतो आणि परतलेल्या मसाल्यांचा वेगळा स्वाद येतो. असे आपल्या तीन जिन्नस परतून घ्यायचे आहेत आणि थंड करून आपल्याला छान मिक्सरला बारीक पावडर करायची आहे. आता मिरच्या आपल्याला झालेल्या असतील बघायच्या आपण, तोपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊ. आपल्याला ह्याच्यात लसूण ठेचून घालायचा आहे, वाटून घालायचा नाही. ठेचल्यानंतर त्याचा छान असा सुगंध सुटतो आणि क्रंची लागतो आपण त्या रेसिपीमध्ये. झालेला आहे ठेचून. आता आपण पाहू मिरच्या शिजल्यात का. दहा मिनटं किंवा पाच मिनिटातच मिरच्या बाफून होतात, जास्त वेळ लागत नाही. झालेले आहेत, आपण आता उतरून घेऊ आणि थंड करून घ्यायच्यात आपल्याला जरा. किती कलर भारी दिसतोय का नाही मिरच्यांचा. आता मिरच्या खाली उतरून आपण एक पॅन परत ठेवायचा आहे गॅस लावून. त्याच्यात तेल घालून घ्यायचे आपल्याला. तेल गरम झालं का दोन पळ्या म्हणजे मोठ्या दोन पळ्या घालून घ्यायच्यात. आपल्याला टिकणारी रेसिपी बनवायची, कोणतीही टिकणाऱ्या रेसिपीला आपल्याला तेल थोडं जास्त लागतं. त्याच्यात आता खरपूस कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे, भरपूर घ्यायचा आहे कढीपत्ता आपल्याला. आणि असा क्रिस्पी होस तोपर्यंत तेलामध्ये घोळवून घ्यायचा आहे. मग त्याचा सुगंध त्या रेसिपीला छान येतो. आता आपण झालेला आहे पहा छान क्रिस्पी, तो काढून घ्यायचा आहे आपल्याला एका भांड्यामध्ये बाजूला आणि दुसरी प्रोसेस पुढे करायची आहे. ट्रान्सपरंट झालेला आहे पहा कढीपत्ता खरपूस भाजून. आता काढून घेऊ आपण. छान दिसत आहे कढीपत्त्याचा स्वाद मस्त सुटला आहे. आता त्याच्यात घालायचं आहे आपल्याला मोहरी. मोहरी छान तडतडली हिंग. हिंग आणि मोहरीचा मस्त कॉम्बिनेशन असतं कोणत्याही पदार्थामध्ये. ठेचलेला भरपूर लसूण घालून घ्यायचा आहे. छान तोंडाला चव देणारी ही रेसिपी होते आणि कशाही याच्यात तुम्ही खाऊ शकता अशी रेसिपी असते ही. लसूणही छान लाल झालेला आहे, तेवढाच अप्रतिम लागणार आहे. आता मिरच्या घालून घ्यायच्यात त्याच्यामध्ये. तेलात छान परतून घ्यायच्या आधी आणि आपल्या लसणाचा सुंदर सुगंध सुटतो त्याला. एवढी मस्त ही रेसिपी होते का तुम्ही कितीही दिवस ही टिकवून राहू शकते. आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊ त्याच्यामध्ये. हळद घालायची आहे, थोडासा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. आपल्याला तिखट मसाला घालायचा नाही. काश्मीरी लाल तिखट याच्यासाठी घालायचा आहे, त्या रेसिपीला छान कलर येतो. आता आपण जिरं आणि बडीशेप आणि धणे छान पावडर करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. पहा मस्तच दिसत आहे आणि खायलाही तेवढंच चविष्ट लागणार आहे. पहा तुम्हाला असं करून रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर ही रेसिपी होणार आहे. तोंडाला तर चव देणारच आहे पण दिसायलाही तेवढीच अप्रतिम दिसणार आहे. आता मीठ आपण थोडंसं घालून घेऊ, चवीनुसार घालायचं आणि मीठ थोडं जास्तच घालायचं कारण याच्यात आपल्या मिरच्या आहेत. आणि आपण कलोंजी घालून घेतलेत, वरून आमचूर पावडर घालून घेतले, ती सुद्धा छान घालून घ्यायची त्याच्यामध्ये, त्याचा सुद्धा छान अप्रतिम स्वाद येतो त्याच्यात. आता थोडी आपल्याला परतून घ्यायची आहे आणि झालेली आहे आपली रेसिपी. करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ही जरूर मला कळवा कमेंटनी. थोडंसं मी झाकण ठेवून घेते म्हणजे छान वाफ बसेल त्याला आणि सगळे मसाले त्याच्यात मस्त घोळून जातील आणि त्याचा अप्रतिम वा सुगंध सुटेल अशी ही रेसिपी झालेली आहे. आता आपण परतल्यानंतर थोडंसं त्याच्यावरती आता आपल्याला कढीपत्ता क्रिस्पी झालेला आहे, घे आपण तळून घेतलेला, तो असा हाताने चुरगळून घालायचा आहे. जास्त बारीक वगैरे करायचा नाही, चुरगळायचा आहे फक्त, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो त्याचा.
आपली रेसिपी करून झालेली आहे. पहा, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप छान रेसिपी आहे, कितीही दिवस टिकणारी आहे आणि तोंडाला छान चव देणारी आहे आणि कशाही सोबत खाऊ शकता तुम्ही. ही रेसिपी आहे झालेली आहे आणि मी एका बाउलमध्ये साठवणीसाठी ठेवलेली आहे. थंड करून तुम्ही झाकण लावायचं आहे, गरम गरम झाकण लावायचं नाही. पहा किती सुंदर कलर दिसत आहे आणि तेवढीच चवीला सुद्धा छानच झालेली आहे, अप्रतिम झालेली आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर चव देणारी रेसिपी आहे. लाल मिरच्या छान तिखट तर नाहीच आहे ह्या आणि खायला बी तेवढ्याच रुचकर आहेत. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.